अंबड तालुक्यातील एका गावामध्ये 13 वर्षाच्या अल्पवयीन मुलीवर बलात्कार प्रकरणी आरोपीला फाशी शिक्षा नसता काँग्रेस महिला रस्त्यावरून जल आंदोलन उभे करणार काँग्रेस महिला जिल्हाध्यक्ष नंदा पवार. काँग्रेसचे महिला जिल्हाध्यक्ष नंदा पवार यांनी भाजपच्या नेत्या चित्रा वाघ यांच्यावर केली आहे टीका. आज दिनांक 7 ऑगस्ट रोजी सायंकाळी 6 वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालन्यातल्या अंबड तालुक्यातील एका गावामध्ये 13 वर्ष मुलीवर बलात्कार करण्यात आलाय. या प्रकरणी काँग्रेस महिला आक्रमक झाली आहे. आरोपीला फाशीची शिक्षा द्या नसता काँग्रेस महिला रस्त्यावर उतरून जल आंदोलन करणार असल्याचा इशारा काँग्रेस महिला जिल्हाध्यक्ष नंदा पवार यांनी दिलाय. भाजपचे नेत्या चित्रा वाघ 1 ऑगस्ट रोजी जालन्यात आले असता पत्रकारांनी महाराष्ट्रात महिलांवरती आणि मुलींवरती अत्याचाराच्या घटना घडत आहेत, यावर आपलं सरकार कशा पद्धतीनं पाऊल उचलत आहे असा प्रश्न विचारताच चित्रा वाघ यांनी कुठं घडली घटना, एखादी घटना दाखवा असं आवाहन वाघ यांनी पत्रकारांना केले होते. त्याची आठवण काँग्रेसचे महिला जिल्हाध्यक्ष नंदा पवार यांनी करून दिली आहे. औरंगाबादच्या छत्रपती संभाजीनगरमध्ये एका शाळेमध्ये मुलीवरती देखील अत्याचार झालेला आहे, ते दिसत नाही का? चित्रा वाघ यांना उभं राहून म्हणतात की कुठं अत्याचार झाला, चित्रा वाघ विचारतात काँग्रेसचे महिला जिल्हाध्यक्ष नंदा पवार यांनी म्हटलंय. काँग्रेसचे महिला जिल्हाध्यक्ष नंदा पवार यांनी भाजपचे नेता चित्रा वाघ यांच्यावर जोरदार टीका केली आहे.
ते एका गावामध्ये 13 वर्षाच्या मुलीवर देखील अत्याचार झालेले आहे. काय प्रतिक्रिया आपली काँग्रेस म्हणून?
अंबड तालुक्याचा विषय जर धरला, पण ह्या महाराष्ट्राच्या हर जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्राच्या तालुक्यामध्ये, सर्कलमध्ये वाढते महिलावरचे अत्याचार बघितले की माणसाच्या डोळ्याला पाणी येईल. कारण की महिलावर वारंवार अत्याचार वाढलेले आहेत, महिलांचे बलात्कारात वाढ झालेली, सामूहिक बलात्कार व्हायलेत, अपहरण व्हायलेत, एवढी वाढ झालेली आहे. पण ह्या भाजपच्या सरकारमध्ये बसलेल्या दोन स्वतःला रणरागिणी वाघिणी म्हणणाऱ्या, एक रुपालीताई चाकणकर आणि चित्रा वाघ, ह्या मागच्या 1 तारखेला जालना शहरामध्ये आल्या होत्या आणि तिथं क्रीडा प्रबोधिनीमध्ये तिथल्या प्राध्यापकांनीच गेल्या कित्येक वर्ष दिवसापासून 20 ते 25 मुलीवर विनयभंग केलेला आहे. त्यांच्या शरीराच्या हर एक पार्टला त्यांनी हात लावून त्यांचा विनयभंग केलेला आहे आणि त्यांना धमक्या दिलेल्या आहे, जर तुम्ही सांगताल तर तुमच्यावर मी कारवाई करेल, तुम्हाला शाळेतून हकलून देईल. आणि काल छत्रपती संभाजीनगरमध्ये एका शाळेमध्ये एका अल्पवयीन मुलीवर अत्याचार झाला, ते दिसत नाही का चित्राताईला आणि रुपाली चाकणकरला? ठाण्यामध्ये एका शाळेमध्ये मासिक धर्मामुळं पूर्ण मुलींना उभा करून त्यांना तपासण्यात आलं. तिथं मुलींचा विनयभंग झाला नाही का? तिथं महिलावर अत्याचार झालेला दिसत नाही का ताईंना? आणि तुम्ही येऊन म्हणतात जिथं उभा आहेत, जिथं अत्याचार झाला तिथं उभा राहून म्हणतात की देशामध्ये कुठं अत्याचार झाला. अहो तुम्ही देशाचं सोडा, तुम्ही फक्त महाराष्ट्राचं बघा. तुम्हाला कुठला विषय सांगायचा तेवढं सांगा ताई, कारण की तुमची सरकार ही एकदम कमकुवत आहे आणि तुमच्या सरकारला काही काम नाही. फक्त चित्राताईला टीका टिप्पणी, कोण काय बोललं, कोणाच्या पक्षातले कोण काय बोलले, कोणाला काय बोलायचंय, कोणाची लाज काढायची, कोणाला अरेकारेची भाषा करायची. आणि काल मी आमच्या रुपालीताईचं चाकणकरचं एक स्टेटमेंट छोटंसं ऐकलं की पक्ष कोणाचा आणि बोलतंय कोण. अरे तुम्ही तुमचा पक्ष सांभाळा, तुमची पदवी सांभाळा, तुमचं जे पद आहे, तुम्हाला जे महिला आयोगाला पद दिलेलं आहे ते सांभाळा ना. तुम्हाला गरज नाही आहे की पवार कुटुंबाच्या घरात काय चाललंय ते बोलायची. अहो तुम्ही वाढलेल्या अत्याचाराकडे लक्ष द्या. महिलावर जे बलात्कार वाढलेत, अपहरण वाढलेत, त्याच्यावर आता तुम्ही फक्त येतात आम्ही एवढे एवढे बालविवाह थांबले त्याचीच नोंद करून जातात, पण महिलावर एवढे एवढे बलात्कार झाल्या तिथं तुम्ही इथं मिळून इथल्या जिल्हाधिकाऱ्यांना आणि इथल्या SPना कधी आदेश दिला? फक्त येऊन तुम्ही तुमचे काम करून तुम्ही व्हिजिट देऊन निघून जातात आणि फक्त तुम्हाला बोलायला, मेकअप करायला आणि मीडिया पुढं फिरायला एवढंच आवडतंय. तुम्ही महिलांना न्याय देण्यायोग्य नाहीत आणि त्या पदाच्या पण योग्य नाही आहेत. कालच्या एक अल्पवयीन मुलीला गेल्या एक वर्षापासून तो नराधम तिच्या कुटुंबाला धमकी जीवे मारण्याची धमकी देत त्या मुलीवर वारंवार बलात्कार करत राहिला. 5 तारखेला तो घरामध्ये विळा दी म्हणून घरात गेला, तिच्या घरी कोण नसताना तो घरामध्ये गेला आणि तिच्यावर बलात्कार केला. ह्या आरोपीवर गुन्हा दाखल झाला मान्य आहे, पण अशा आरोपींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, नाहीतर महिला काँग्रेस ही रस्त्यावर उतरून जन आंदोलन उभा करीन, एवढं लक्षात ठेवा.